U P S C परीक्षेतील यशस्वी झालेल्या अक्षय संभाजी मुंडे यांचे आज आपली मायभूमी असलेल्या Gopinathgad पांगरी कॅम्प येथे आगमन झाले. त्यांचे आगमन होताच गावकऱ्यांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी कुटुंबियांच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने जल्लोषात त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांच्या स्वागतासाठी जेसीबीतून पुष्पवर्षावही करण्यात आला. त्याचबरोबर गावातील संपूर्ण गावकऱ्यांनी वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढली. त्याचप्रमाणे या यशाचा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचे समाधीस्थळ असलेल्या गोपीनाथ गडावर जाऊन akshay munde यांनी दर्शनही घेतले. त्यानंतर वाजत गाजत जल्लोषात त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर कुटुंबियांच्या वतीने त्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा भव्य नागरी सत्कारही करण्यात आला. एकंदरीतच अक्षय मुंडेंच्या यशाने पांगरी कॅम्पच्या नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. मोठा आनंदोत्सव या निमित्ताने पांगरी कॅम्प येथे साजरा करण्यात आला. जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. ठिकठिकाणी त्यांचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर मित्रपरिवारानेही त्यांचे जल्लोषात स्वागत केले.
पहिलं तर खूप खुशी झाली. पास झाल्याने तर खुशी आहे, पण आज जे गावाची एकी पाहिली, जी गावाची एकी पाहिली त्याची खुशी वेगळीच आहे आज मला. मी दिल्लीहून सगळीकडे बोलवलं, पण मी म्हणलं पहिलं मी माझ्या गावात जाणार, गावावाल्यांचा आशीर्वाद घेणार आणि हे जे तुम्ही प्रेम दिलंय ते मी जगात कुठे बी जाऊन भेटणार नाही कधीच. त्याच्यासाठी वडीलधाऱ्या माणसांचा, आई माऊलींचा, माझ्या छोट्या भावांचा, मोठ्या भावांचा सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या.
सगळ्यांना माझ्याबद्दल जवळपास माहिती आहे. शिल्पी सर, आपण तुम्ही दरवेळेस फक्त दादाने म्हणता, मला लास्ट टाइम बोललं नाही बरं का, साहेब नाहीये, फक्त दादांनाच बोलायचं. सगळ्यांचा अक्षय अक्षा फक्त दादाना जे तेच आहे, किती कुठं पण गेला तरी. आज मी एक शब्द देणार आहे गाववाल्यांना. पांगरीचं नाव, परळीचं नाव, बीडचं नाव, महाराष्ट्राचं नाव पुढे चालून आंतरराष्ट्रीय स्तरावर पण रिप्रेझेंटेशन भेटत. भारताचं नाव कधी खाली जाऊ देणार नाही, काही झालं तरी. दुसरा शब्द हा आहे, आपण दरवेळेस सुखात एक होतो आहे, आता दुःखात पण एक होऊया. कधी कोणाचा प्रॉब्लेम असेल, शिक्षणाचा असेल, सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या हैसियतीने उभा राहील आणि असे प्रत्येक अक्षय बनवू आपण तिथून पुढे. प्रवास सगळ्यांना माहिती आहे. अगर अक्षय होऊ शकतोय तर कोणी पण होऊ शकणार. दहावी पर्यंत शाळा शिक्षण काही फरक पडत नाही हो, कुठेही शिका, इंग्लिश शिका, काय अकरावी पर्यंत दादा मला इंग्लिश वाचायला येत नव्हते. उद्या व्हिडिओ पण इंग्लिश बोलताना फार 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 काही फरक पडत नाही. अकरावीला माझं कम्प्युटर सायन्स होतं, इंजिनियर व्हायचं होतं आणि कम्प्युटर सायन्स असलं तर डॉक्टर होता येत नाही. पण एक सर भेटले मला, बोलले राजा कम्प्युटर सायन्स सोड, मॅथ घे. मॅथ घेतलं, लकीली डॉक्टर झालो. बारावीतच ठरवलं होतं की UPSC करायची आहे, की बाबा आपल्याकडे काय काहीच नाहीये हरायला, पण चला मग डॉक्टर करू. आईची इच्छा होती, दोन वर्ष एक्स्ट्रा लागतील, म्हणजे बीए मध्ये तीन वर्ष लागतात, डॉक्टर झालो ते आईला बी समाधान होऊन जाईल. डॉक्टर झालो. बऱ्याच लोकांची इच्छा होती की थांब बाबा आता म्हातारी एकटीच आहे, करा काहीतरी आता. आई माहिती होतं मला, जे दुःख होतं ते सगळं माहिती होतं, मी दाखवलं नाही, कारण मला माहिती होतं एक दिवस येईल आणि सगळ्या गोष्टी फेडत. आपण लहानपणीपासून स्ट्रगलच बघत आलोय मी. मी म्हणलं चला आणखी दोन तीन वर्ष, चार वर्ष एक्स्ट्रा लागतील, पण संपून जाईल ना शेवटी. ते संपवलं आहे आज. आणि सगळ्या वडीलधाऱ्या माणसांना, सगळ्यांना, माझ्या मित्रांना, सगळ्यांना एकच सांगणं आहे, मला बघून कोणी पटकन निर्णय घेऊ नका. मी मार्गदर्शनाला इथेच आहे. तुम्हाला जसलं कुठल्याही क्षेत्रातलं मार्गदर्शन असतं, UPSC नसो, I I T, doctor, A I R one ला तुम्हाला बोलणं करून देतो. चाललोय दोन महिन्याला अकॅडमी मध्ये.
काय कसं मार्गदर्शन हवे ते मी इथं आहे. कुठलंही क्षेत्र असो, दुसरी गोष्ट शेती असो, शिक्षण असो, UPSC असो, काही असो, कधीच खचून जाऊ नका. प्रयत्न करत राहा, यश मिळेल, कशात पण यश मिळेल. बाकी मी भारावून गेलो आज सगळ्यांना बघून. एवढंच बोलायचं होतं मला. धन्यवाद. मी इथेच आहे, सगळ्यांसोबत आहे, नेहमी सोबतच राहणार. गावाला प्रेम दिले ते नेहमी मिळत राहील. शब्द दिलेला कधीच मोडणार नाही. मी लहान आहे, कधी काही चुकून कधी पोहोचू शकला नाही तुम्ही माझ्यापर्यंत, माफ करा. प्रयत्न परत या. कुणीच विचार करू नका की मी कसा त्याला बोलू. तुम्ही सगळे माझ्यासाठी चारी डायरेक्शन मधले, माझ्या गावचे, माझ्या तालुक्यातले सगळे सारखेच आहेत मला. एवढं बोलून आणि बहीण बहिणीचं एकच होतं, गुरुजींना माझ्या भावाचं काय होईल, मला एवढंच टेन्शन, दिवस रात्र तिचं एकच टेन्शन, माझा भाऊ सेटल व्हावा, माझा भाऊ सेटल व्हावा, भावाचं काय ते झालं, आता टेन्शन नको घेऊ. आणि गुरुजी आले आहेत. मागचा एक महिना खूप टेन्शन मध्ये होतो मी. एक महिन्याखाली त्यांनी सांगितलं होतं, राजा टेन्शन घेऊ नको. आले तसं, पण ते नाव नाव येऊच तर नाही राहत. लास्ट पाच दिवस झाले झोपलेलो नाहीये मी. परवा रिझल्ट लागलेला आहे स्ट्रेस स्ट्रेस मध्ये, पण गुरुजींनी दर दिवशी म्हटले की नाही, तू फक्त थांब म्हणतात. आणि दुसरं जे माझं सिलेक्शन झालंय त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती द्यायची आहे. आपली रँक प्रमाणे सहाशे नव्याण्णव आपल्याला I R S customs भेटणार आहे. त्याच्यामध्ये मी कमिशनर होतो, हे कन्फर्म आहे आपलं इन्कम टॅक्स. त्याच्यामध्ये पुढच्या दहा वर्षात महाराष्ट्र राज्यासारखा राज्य मॅनेज करू शकतो, हजारो करोडो रुपयांचं मॅनेज करू शकतो, इंटरनॅशनल लेवलला रिप्रेझेंट करू शकतो इंडियाला. ही अशी सर्व्हिस आहे, हे कन्फर्म आहे आपलं. दुसरं हे की आता I P S पण भेटू शकतं आपल्याला. I S सध्या डिफिकल्ट आहे, जे सगळ्यांना कलेक्टर म्हणून माहिती आहे. ते मला एक सगळ्यांना सांगायचं होतं की आपलं I R S fix आहे, कस्टम्स, I P S chances आहे. परत एकदा लढतो ही सर्व्हिस घेऊन, ते तर झालेलं आहे. एक चान्स घेतो ही सर्व्हिस घेऊन. सर्व्हिस कुठे जाणार नाहीये, I P S म्हणून राहील, झालं तरी I R S म्हणून राहील. आणि परत एकदा सगळ्यांचं धन्यवाद सर, सगळ्यांचं धन्यवाद, सगळ्या लहान भावांचं, मोठ्या भावांचं, माऊलींचं आणि वडीलधाऱ्यांचं. Thank you so much.